नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आता वाजलेत बरोबर किती, पावणे नऊ वाजलेत आता. आई चपात्या करायला आल्या. ठीक आहे, चपात्या करायला लागल्या. चपात्या का भाकरी?
चपात्या हळूहळू
अगं मला भाकरी पाहिजे होती.
करायचे.
पोहे नसतील ना?
हाय पण नको, मी नाही करणार. कांदा बिंदा कोण चिरणार?
का ग? पोहे नाही, कांदा चिरायचा आहे.
मग
नंतर कर चपात्या झाल्यावर.
जमत नाही.
पोहे नाही केले आज, कारण की उशीर झालाय ना आज. कामाला जायचंय आईला, त्यामुळं पोहे नाही केले आज. आता मला नक्क काढायचे. नील कटर घावणं झालंय. नील कटर, नील कटर कुठे ठेवलंय का?
काय माहित नाही बाबा.
नील कटर म्हणजे कुठं ठेवलंय तेच कळना. नक्क काढायचे आहेत ना. यात नुसत्या पिशव्या जायच्या, नुसतं पिशव्या आणि कागद, बाकी काय नाही. पिशव्या कशाला ठेवल्यात ग यात? सगळं हीच आहे यात. काय नील कटर घावणं झाले. हा घावलं घावलं नील कटर. ही तेच आहे ना, ही भावाच आहे. काय काय ठेवलं बघा यात. नील कटर ह्यात असते का नाही? हाय हाय, नील कटर हाय यात. तो नाही तर काय घ्यायला पाहिजे यात. हाय, ही काय नील कटर गावले. कानातलं काढायचं पण मळ मळ काढायचं पण आहे कानातलं. ही पण लागणारच होतं मला, बरं झालं गावलं. हे बघा काय काय असतं यात, एवढं सामान असतं यात. तेच घड्याळ, पैसे, पी बी क्विक पण आहे यात, चाकू पण आहे बारका. सगळे ह्यातच ठेवते मी. इथं ठेवतो जागेवर, नाही तर बघितलं म्हणजे बोंबलेल भाऊ. काढतो आता नक्क. लय दिवस झालं नख काढायचे म्हणते पायाची, पण वेळच भेटला नाही ना मला नख काढायला. त्यामुळं म्हणलं आत्ताच काढूया. लय कठीण आहे ती नख. हम्म, लय दाट आहे ती कट नख. एवढी काढतो म्हणजे पायात चांगलं दिसत नाही ना नख वाढलेलं, त्यामुळं काढतोय. हाताकडं लक्ष जाते नखं काढाय, पण खाली पायाकडं जात नाही कधी. त्यामुळं पायाची नखं काढायची विसरतोय. काय लय पण वाढले नसते सोडा, फक्त ह्या ह्या या अंगठ्याची वाढलेली असते नख लय मोठं. हे जर या दोन्हीचं, या बाकीचे तर काही थोडं थोडं वाढलेलं असते ना, लय नसते.
फक्त अंगठ्याचंच लय दांडगं दिसतंय ना, वाढले कसं तरी दिसतं ना ते. झाली नखं काढून. आता हे नेल कटर हाय तसं ठेवलं पाहिजे त्यात, नाहीतर बघितलं की बोंबालणार तो. नसलं की हाय तसं ठेवायला लागते. तो नसला की घेतोय मी नेल कटर, असला का नाही काय घेत नाही मी ते, तर बोंबलतेच ते भाव. सगळी नखं आता ही उचलली पाहिजे, मला बाहेर टाकली पाहिजे, कारण की घरात चांगलं नसते ना नखं टाकलेली. आता ही बाहेरच टाकून देतो. ही काय एवढी नखं निघली पायाची, वाईट झाली मी. <laughs> काय म्हणलीस ग आई? नखं टाकून देतो बाहेर. आज जरा आबाळ आलेली. अरे कचऱ्याची बारडी कुठे गेली? कचऱ्याची बारडी हाय हाय इथं आहे कचऱ्याची बारडी, शित्त ठेवली आज. पाणी गरम झालेलं आहे. बारडी इथं असत्या कोपऱ्यात, ते आज बारडी आहे इकडे कचऱ्याची. मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओला मला एक दोन व्हिडिओ केले तुम्ही, त्याला एवढं व्ह्यूज आल्यात काय सांगू. एकाला एक लाख व्ह्यूज आल्या, दुसऱ्याला एकोणऐंशी हजार व्ह्यूज आल्या. असं आमचं शॉर्ट व्हिडिओ व्हायरल व्हायला लागली ते. आता हे मी आईला दाखवतो किती व्ह्यूज आल्यात बघ. बघितलं एवढी खुश होईल काय सांगायचं कामच नाही. दाखवतो आता तिला. आता ती हा इकडं बसल्या पाणी तापवत, तिला दाखवतो बघ किती खुश होत्या बघून. मग तिला पण जरा आनंद होईल ना, एवढं व्ह्यूज आले आपल्याला, एवढी लोक बघत्यात, तिला पण लय आनंद होईल. बघितलं दाखवतो तिला. बघ व्ह्यूज किती आले त्याला शॉर्ट व्हिडिओला.
किती बघू
थांब,
कुठं आले
हे काय एक लाख व्ह्यूज आले तो,
यूज म्हणजे
म्हणजे एक लाख जणांनी बघितल्यात आणि दोनशे अठ्ठावन्न जणांनी लाईक केल्यात.
हां पोह्याचं
हो, आपण केलं ना दोघांनी पोह्याचं.
हां
तू म्हणलीच नाही बे, जरा दुसरी माणसं आहेत, पोहे घेऊ नको जरा.
हां टिंब टिंब.
हां, त्यो त्यो व्हिडिओ
हम्म,
दाखवू का? त्यो व्हिडिओ
हम्म.
दाखवतो, तो व्हिडिओ. थांब, तुला कळणार नाही कुठला व्हिडिओ.
त्यांचं आंघोळीचं पाणी इकडे उजेडले दिसन झाले, जरा उजेड पडायला पाहिजे.
बघत नाही तर
बघू इकडे कर की,
थांबा हो. हो, या व्हिडिओला या व्हिडिओला एक लाख व्ह्यूज आले.
इकडे बघ.
हो या
बघ.
हो या व्हिडिओला
कोण नाही रावल्या, एकटाच घेणार बस सोड.
या व्हिडिओला
नाही थोडं देऊ त्याला, त्याचं पोहे उगाच.
एक लाख जणांनी बघितलं. कसा आहे एवढं कसं काय बघितलीत ग?
ए पोह गेला वे.
घ्या, दुसरी माणसं आहे ती अजून माग.
आणि तुझ्या परवाच्या व्हिडिओला पण आलेत बघ.
कुठल्या?
थांब.
बघू.
एक्क्याऐंशी हजार जणांनी बघितलं.
काय ते?
हे. हा एक्क्याऐंशी हजार जणांनी बघितला.
हे जमजम बघू बघू.
ह्यो आईचा व्हिडिओ बघा ह्यो.
बघू की.
एक्क्याऐंशी जणां एक्क्याऐंशी हजार जणांनी बघितला ह्यो व्हिडिओ. शॉर्ट असं हळूहळू व्हायरल व्हायला लागलेत ना आमचं शॉर्ट व्हिडिओ. दररोज अपलोड केलं का नाही व्हायरल होतं. दररोज करायचं अपलोड.
अव्वा ते कशाला केले रे?
<laughs> एक एकाला एक लाख व्ह्यूज आणि दुसऱ्याला एकोणऐंशी हजार व्ह्यूज.
हे काढे. फुलं काढू का मी?
आणि लॉंग व्हिडिओला काय जास्त व्ह्यूज येत नाहीत लॉंग व्हिडिओ.
फुलं काढलं नाही का ते जास्त?
अगं मगाशीच काढलेत की फुलं.
नाही, थोडी काढ की अजून.
मगाशी फुलं काढून गेलो.
पानं लय बारके ते सगळीच पानं आहेत का? पानं आहेत का? नाहीच म्हणलं आमच्यात.
काढ की पानं, वड्या कर.
आज नको.